बुद्ध 12 वर्ष खरं तर जोपर्यंत जगले तोपर्यंत भटकत राहिले. पण तुम्हाला नेहमी काय दाखवलं जाईल की ते बसलेले आहेत, आणि बसणं तर सोडाच, ते झोपलेले आहेत. जसं विष्णूंची शेषनागावरची मुद्रा दाखवली जाते, अगदी तसंच बुद्धांच्या बाबतीतही दाखवलं जातं की ते असे झोपले होते. अरे, त्यांना झोपायला कधी मिळायचं? कधी बुद्धांचा संघर्ष दाखवला का? कधी त्या माणसाचा संघर्षशील चेहरा दाखवला का? आणि बुद्ध खूप तडपले होते, पण आपल्याला बुद्धांचा संघर्षशील चेहरा कधीच दाखवला जात नाही. आपल्याला तर हेच दाखवलं जातं की शांतीत होते, शांतीत. एक प्रतिमा पकडली आहे शांतीची. शांत भिंत काही नसतं. खूप मेहनत लागते, झुंजावं लागतं, आतून तुम्ही मोडून पडता. तुम्हाला तर हेच सांगण्यात आलं आहे की ते तर फक्त मांडी घालून बसले आहेत. कमळ म्हणे, कसलं कमळ? सत्य खडबडीत असतं आणि सत्याच्या त्या खडबडीतपणामुळे आपली त्वचा सोलली जाईल, म्हणून आपल्याला सत्य एकदम कोमल करून दाखवलं जातं, कारण आपल्याला तसंच बघायचं असतं. विचार करून बघा, जर तुम्हाला त्यांचा खरा चेहरा दाखवला तर तुम्हीच विचार करा तो खरंच कसा असेल. त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या रेषारेषात त्यांच्या संघर्षाची गाथा असेल. चेहऱ्यावर जखमांच्या खुणा, विस्कटलेले केस, अस्ताव्यस्त दाढी, फाटलेले कपडे आणि मजबूत शरीर. आणि जेव्हा असं असतं ना, तेव्हाच डोळ्यांमध्ये तेज असतं. खरं आयुष्य जगणे म्हणजे मोडून पडणे. आपल्याला आपल्या ज्ञानी लोकांचा, ऋषीमुनींचा संघर्ष करणारा चेहरा हवा आहे, ललकारणारा चेहरा हवा आहे, मोडून पडणारा चेहरा हवा आहे. आणि आपल्याला हे बघायचं आहे की जेव्हा सगळं काही विखुरलं जात असतं तेव्हाही अशी कोणती गोष्ट आहे जी आतून जोडलेली राहते, त्यालाच आत्मा म्हणतात.